LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे धक्कादायक निकाल समोर आल्यानंतर विरोधकांनी त्याचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडण्यास सुरुवात केली आहे. ईव्हीएमच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचा आरोप करत विरोधकांनी त्या विरोधात जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. तर दुसरीकडे विरोधकाच्या या रणनीतीला प्रत्युत्तर देण्यासाठी ईव्हीएम मशीनच्या समर्थनार्थ भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी मैदानात उतरत मंत्रालयाजवळील महात्मा गांधी पुतळ्याजवळ घोषणाबाजी केली.
आहे की गांधीजी यांना सद्बुद्धी द्या, कारण गांधीजी म्हटलेले होते की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस विसर्जित केली पाहिजे, परंतु ही काँग्रेस यांनी चालू ठेवल्याचा हा परिणाम आहे. आणि हे गांधीला मी सांगायला आलोय की गांधीजी, तुम्ही म्हणला ते खरं होता, परंतु सत्तेसाठी हे काँग्रेस विसर्जित करत नव्हते, परंतु आता जनता ही काँग्रेस या देशातनं, राज्यातनं विसर्जित करायला लागलेली आहे.